हा बेसन पिठाचा मसाला डोसा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बेसन पिठाचा डोसा. हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला बिलकुल वेळ लागणार नाही. चला तर त्यासाठी साहित्य पाहूयात आपण. हे बेसन पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला हा टोमॅटो घालून घ्यायचा आहे, हा कांदा, यामध्ये मिरचीचे हे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीरी, हा कढीपत्ता, यामध्येच हळदी अर्धा चमचा, हे जिरे थोडेसे असे क्रश करून घालायचे, थोडासा ओवा पण असा क्रश करून घालायचा, मीठ चवीनुसार, लाल तिखट चवीनुसार. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये पाणी घालायचं. हे बेटर आपलं तयार झालेलं आहे. यावर आपण 5 मिनिटे याला झाकून ठेवूयात. याला 5 मिनिट झालेलं आहे ठेवून. हे घेऊयात आपण डोसे बनवण्यासाठी. यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण डोसा करूयात. या डोस्यावरती आपण हे झाकण ठेवूयात वाफण्यासाठी. हे झाकण आपण काढून घेऊयात आणि डोसा काढून घेऊयात आपण. खूप छान असा स्मेल येत आहे. हा डोसा अलगद असं उचलायचा आणि पूर्ण असं एका साईडने छान असा पलटी होईल आपलं.
खूप छान असा पलटी झालेला आहे आणि हा कलर पण पहा तुम्ही, खूप छान असा क्रिस्पी झालेला आहे. हा असा पलटून घेऊयात आपण याला. अलगद असं हे उलटून टाकायचं आणि हा पलटायचा. या डोस्यावरती थोडासा व्हाईट सॉस टाकायचा आहे. यावरतीच हा टोमॅटो सॉस, यावरती थोडासा कांदा आणि हा टोमॅटो हा असा छान पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. छान असं पसरवून घेतलेला आहे. आता याला फोल्ड करूयात आपण. हा आपला बेसन डोसा तयार झालेला आहे. हा आपण कट करून घेऊयात इथेच. खूप सुंदर असा डोसा तयार झालेला आहे आपला बेसन पिठापासून. याला आपण कट करून घेऊयात. खूप चीजी झालेला आहे. क्रीमी टाईप हा डोसा तयार झालेला आहे आपला. हा काढून घेऊयात आपण. हा आपला बेसन पिठाचा डोसा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.